अखिल भारतीय सरपंच परिषदेने आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलं होतं. मुंबईच्या आझाद मैदानावर महाराष्ट्रातील हजारो सरपंच एकवटले होते. मानधनात वाढ करण्यासोबत इतर अनेक मागण्यांसंदर्भात सरपंच हट्टाला पेटले होते. अखेर काल या आंदोलनाला यश आलंय. ग्रामविकास मंत्री girish mahajan यांच्याकडून सरपंचाच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. मंत्री महाजन यांच्या मध्यस्थीनंतर सरपंचाचे आंदोलन स्थगित करण्यात आलं. सरपंचांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव येत्या आठ दिवसांमध्ये मान्य करणार असल्याची ग्वाही मंत्री महाजन यांनी दिली आहे. सरपंचांच्या नेमक्या मागण्या काय होत्या? तर सरपंचांना पंधरा हजार रुपये, उपसरपंचाला दहा हजार रुपये, तर सदस्याला तीन हजार रुपयांचं मानधन मिळावं. ग्रामपंचायत संदर्भातील सर्व घटकांना विमा, पेन्शन, निश्चित वेतन लागू करावं. मुंबईत सरपंच भवनाची स्थापना करावी. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पद एकत्रित करून पंचायत विकास अधिकारी म्हणावं. ग्रामरोजगार सेवकाची नेमणूक पूर्णवेळ करून वेतन निश्चिती करावी. संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधात आणावं. यावलकर समितीचा अहवाल लागू करावा. संगणक परिचालकांचा भार ग्रामपंचायतीऐवजी शासनाने उचलावा. ग्रामपंचायतींना स्वायत्त संस्थेचा अधिकार देऊन विकास कामे करण्याचा अधिकार द्यावा. सरपंचांच्या मानधनवाढीचा निर्णय येत्या आठ दिवसांमध्ये कॅबिनेट बैठकीत घेणार असल्याची माहिती देखील मंत्री महाजन यांनी दिली. ग्रामपंचायतींना अधिक निधी देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे. ग्रामपंचायतीच्या निधीबाबत सुवर्णमध्य काढला जाईल असंही महाजन यांनी सांगितलं. इतर तांत्रिक मागण्या सचिवांसोबत बसून मार्गी लावल्या जातील. ग्रामपंचायतीमधील छोटी कामे असतील तर पंधरा लाखांपर्यंत कामे द्यावीत अशी मागणी सरपंच परिषदेने केली होती. पण कोर्टाचा निर्णय असल्याने तीन लाखांपर्यंत कामे देता येतात, त्यात देखील सुवर्णमध्य काढला जाईल असंही महाजन यांनी सांगितलं. इतर तांत्रिक मागण्या आहेत त्या सुद्धा सचिवांसोबत बसून मार्गी लावल्या जातील. प्रमुख दोन्ही मागण्यांवर सरकार सकारात्मक आहे, लवकरच त्यावर निर्णय होईल असंही महाजन यांनी स्पष्ट केलं.